नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आज एक असा अनुभव सांगत आहे की त्या ताईंना हा अनुभव गुरुचरित्र पारायण करण्याच्या दरम्यान आलेला आहे. Swami Samarth केंद्रात चंडीयाग चालू असताना हा अनुभव आलेला आहे. अगदी अंगावर शहारे आणणारा हा अनुभव आहे. तर त्या ताईंचं नाव आहे रेणुका, सौ रेणुका सतीश देशमुख. त्या ताई सांगली जिल्ह्यातील आडपाटी येथे राहतात. त्यांचा एक खूप सुंदर असा अनुभव त्यांनी शेअर केलेला आहे. त्या पारायण करण्याच्या दरम्यान म्हणजे पारायण काळामध्ये केंद्रामध्ये, Swami Samarth केंद्रामध्ये चंडीयाग चालू होता. सेवा चालू असताना त्यांनी प्रतिनिधींनी सांगितले, तिथल्या प्रतिनिधींनी त्यांना सांगितले की तुम्ही चंडीयागामध्ये सहभागी व्हा. त्यांनी याआधी अशी सेवा कधी केलेली नव्हती किंवा कधी वाचनही घेतलेले नव्हते, पण महाराजांची इच्छा समजून त्यांनी ही सेवा घेतली. ती अगदी छान त्यांनी पूर्णही करून घेतली. त्यानंतर 10:30ची आरती सुरू असताना अचानक त्यांचं लक्ष त्यांच्या हाताकडे गेलं, तर एकदम आश्चर्य, त्यांच्या हातामध्ये एक वेगळीच बांगडी होती, जी की त्यांनी कधी घातलेलीही नव्हती. त्यांच्या हातामध्ये फक्त दोनच बांगड्या होत्या आणि त्यामध्ये एक वेगळी बांगडी त्यांना आढळून आली. मी फोटो बाजूला शेअर करते आहे, त्या फोटोमध्ये तुम्ही नक्की बघा. त्यांनी खूप आठवण्याचा प्रयत्न केला की चुकून आपल्याकडून घातली गेली असेल का, किंवा कधी कधी काळी आपण घातलेली होती का, पण नाही, तसं बिलकुल नव्हतं. त्यांना आठवलंच नाही, कारण ती बांगडी त्या मापाने, त्यांच्या हाताच्या मापाने खूप छोटी होती आणि ती हातात जाणे शक्यच नव्हते. तर त्या ताईंना अक्षरशः रडायला आलं, त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी यायला लागलं. हे दुसरं तिसरं काही नसून फक्त आणि फक्त महाराजांचा आणि आईसाहेबांचा आशीर्वाद होता. त्यांनी चंडीयाग केला, त्यांना देवीचा आशीर्वाद प्राप्त झाला. श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही असे कोणते अनुभव शेअर करायचे असेल तर खाली मला मॅसेजमध्ये टाका, तो अनुभव तुमच्या नावासकट व्हिडिओ मार्फत शेअर करेल व इतर भक्तांनाही सांगेल की महाराजांचे असे अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की कळवा. खरंच महाराज आपल्या पाठीशी आहे, म्हणून महाराज म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.